गुड मॉर्निंग, शुभ सकाळ बरं का भावांनो बहिणींनो. काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा, झालंच असेल बरं का. तर मी म्हणलं चला, सकाळचा बेत चाललाय आज. कांदा चिरला इकडे, एक का अर्धा कांदा चिरलाय, बघू शकताय. इकडे मुगाची डाळ टाकली आहे बघा, भिजायला आहे का. मुगाची डाळ इकडे भिजायला टाकली. म्हणलं आज हिरव्या मसाल्यात का, हिरव्या मसाल्यामध्ये तुम्ही कोणी कोणी खाल्ली का डाळ? खात असता खात असता. हिरव्या मसाल्यात पण छान होती बरं का, मला आवडते. कधी म्हणजे असं भुरकीत खाऊन खाऊन कंटाळा आला ना, मग मी हिरव्या मसाल्यात करत असते. याच्यामध्ये थोडं वाटलं असतं काय करायचं माहिती का, थोडं दोन्ही बटाटे टाकायचे, नाही तर मग याच्यात जर तुम्ही बोंबील भाजून टाकले ना तर एक नंबर होते. बोंबील काय करायचे माहिती आहे का, भाजायचे, धुवायचे मस्तपैकी आहे ना, त्याच्यात टाकून द्यायचे. नाही आधी धुवायचे नंतर भाजायचे का, काय ध्यानात नाही राहत, काय सांगू तुम्हाला, लय डोकं टेन्शन आहे, टेन्शन नुसतं हे झाले. तर इकडे हिरवी मिरची, मी हिरवी मिरची, लसूण, थोडे धने असं मी वाटून घेतलंय. आणि कोथिंबीर नाही याच्यामध्ये बरं का, आता काय करू करू म्हणलं जाऊ दे. काही मला एक सांगायचं तुम्हाला आज बरं का भावना बहिणो, की काही लोक नातेवाईक बरं का, दुसरे नाही, काय नातेवाईक आहे ना त्यांच्याकडून मदत तर काही भेटणार नाही बरं का. पैसे वगैरे मागितले ना तर पैसे वगैरे नाही भेटणार, पण फुकटचे फालतू म्हणजे एकदम माणसाला बरबाद करणारे सल्ले हे लोक देत. त्याच्यामुळे नातेवाईकाचं कधीच ऐकू नका. त्यांची झाले तर म्हणजे कसं आहे, त्याचं कसं झाले स्वतःच्या त्याच्या याच्यामध्ये काय करतं, पण दुसऱ्याच्या जीवनामध्ये याच्यामध्ये बोटं घालायचे, जिथं भांडण नाही तिथं भांडण लावून द्यायचं. हे तुम्हाला मी माझ्याहून सांगते. जिथं चांगलं चाललं सासूनाचं तिथं भांडण लावायची, अशी गोष्ट. पैसे मागितलं तर पैसे देणार नाही, नाही बाया पैसे नाही असं तसं लय चालली तंगी चालली असे म्हणणार. जिरे मोहरी टाकली बरं का भावना बहिणी, तर हळद टाकते. म्हणून तुम्ही पण ना काय केलं जाऊ कधी काहींचे लोक जे हा ऐक जे आपले असतात का खरे, त्याचे ऐकायला काय फरक हे नाही, कारण की आपलं चांगल्यासाठी सांगतात. पण असे काही असतात ना ते आपल्या बरबादीवर असतात, त्यांचं कसंही पण ऐका जाऊ नका. इथं लय बेकार लोक होतो, खरी गोष्ट सांगायची तुम्हाला.
कोणी माझी मदत तर नाही केली पैशाची, पण फुकट बरबादीचे मला सल्ले देते, असं करा आणि तसं करा आणि तसं करा आणि हे करा. चला काय बात नाही, माणसावर येत असतो टाईम होईल. चुका होत असतात माणसाकडून, होत्यात का नाही? झाली माझ्याकडून चूक. डाळ टाकते आता, मुगाची डाळ. चूक कशी झाली की मी घेतली बाबा, भाऊ म्हणून पैसे घेतले की समजा आपला भाऊ आहे, आपला भाऊ थोडं ना आपल्याला हे म्हणजे एवढं परेशानी हे करीन की बाबा द्याच पैसे द्याच पैसे. आणि बँकेचं लोन काढायला कसं आहे माहिती आहे का, थोडा वेळ जातो, तुम्हाला पण माहिती आहे. आता बँकेमध्ये एका बँकेकडून लोन घेतलेले दाजीना, त्याचे राहिलेत बघा 30-40 हजार रुपये, ते भरायचे तर मग लोन काढायचे. सगळे कोण बरबाद केलंय, काही लोकांनी मला सगळे कोण बरबाद केलंय, काय बात नाही. मग गाडी गेली, गाडी घेतलेली गाडी पण गेली, मग पैसे पण गेले. बरबादी यात कारणीभूत कोण आहे माहिती का? घरचेच आहेत. देखावायला गेली नाही म्हणजे गाडी गाडी यायला देखावायला नाही गेली. पण मी त्यांना एकच सांगणार आता, जशी तुम्ही माझी हक्कानी गाडी नेत होतात का आमच्यावाली दारातून हक्कानी नेत होतात ना, तशीच दुसऱ्याची घेऊन दाखवा. दुसऱ्याच्या दारात जा आणि त्याच्या घरातून हक्कानी चावी घेऊन जा, बघा तुम्हाला देतात का तर. एवढं पण माणसाने मला मला एवढं बरबाद केलं भावना बहिणी, तुम्हाला काय सांगू. मी कसा विश्वास ठेवला आणि कसा नाही, तसं पण मी यांच्या लांब राहते. जे आहेत का रिश्ते नाते त्याच्यापासून लांब राहते. मला कत्ताही त्यांचा विश्वास नाही पहिल्यापासून, कारण ते फक्त आणि फक्त आमच्या बरबादीवर. तर यांच्यापासून मी लय लांब राहते. पण कसं यांच्यावर विश्वास केला मी आणि कशी याच्या फंद्यात पडले आणि कसं काय झालं ते माझ्या जीवाला माहीत आहे. माझा नवरा आज रडतो ढासा, मी पण रडते. होत असती चूक माणसाकडून, चला. पण आता याच्यानंतर ओळखले बघा. तर अशी मस्त परतून घ्यायची बरं का. आता तुम्ही कोरडी पण खाऊ शकतात बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, अजून याच्यासोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत मस्त लागते. अशी पण कोरडी कोरडी छान लागते. कोथिंबीर टाकायची जरा जास्त, लय भारी लागते बघा.
आता मी याच्यामध्ये जर आता बोंबील असते ना तर बोंबील नक्की टाकले असते बरं का, पण आता सध्या काय बोंबील आहे तर लय भारी, काय सांगू तुम्हाला. बोंबील मस्तपैकी टाकायचे तळून, लय भारी लागते. तरी पण आपल्या फेसबुक पेजला, इंस्टाग्रामच्या चॅनलला, यूट्यूबच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका भावांनो बहिणींनो, प्लीज यार सपोर्ट करा. आणि ज्यांनी ज्यांनी मला फॉलो केलं फेसबुकच्या पेजला, खरंच तुमचा thank you so much, मनापासून धन्यवाद तुमच्याला बरं का. कमेंट टाका इथे, लव यू सगळ्यांना, शेअर पण करा.